kopargaonमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं kopargaonच्या नव्या केंद्रबिंदू
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. kopargaonतला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया,
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, 24 तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
kopargaon तालुक्यातील चांदेकसारे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया नुकतीच संपन्न होऊन आमदार आशुतोष काळे गटाचे वसीम सय्यद नूर शेख यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. चांदेकसारे ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच सचिन होन यांनी रोटेशननुसार आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यामुळे सरपंच किरण होन यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी उपसरपंच पदासाठी वसीम सय्यद नूर शेख यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळी उपसरपंच पदासाठी वसीम सय्यद नूर शेख यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत असलेल्या ग्रामसेवक संजय दुशिंग यांनी वसीम सय्यद नूर शेख यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली असल्याचे जाहीर केले. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच वसीम सय्यद नूर शेख म्हणाले की, चांदेकसारे गावच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार आशुतोष काळे यांनी विश्वासाने दिलेली जबाबदारी समर्थपणे पार पाडू. सरपंच व सर्व सदस्यांना सोबत घेऊन विकासाचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. नवनिर्वाचित उपसरपंच वसीम सय्यद नूर शेख यांचे माजी आमदार अशोकराव काळे, आमदार आशुतोष काळे यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकरराव चव्हाण, आनंदराव चव्हाण, गौतम बँकेचे संचालक शरद होण, सरपंच किरण होण, मावळते उपसरपंच सचिन होण, ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ सोळसे, अशोक होण, गंगूबाई होण, नंदाबाई होण, सुनीता खरात, जरीना शेख, रेखा गायकवाड, सुवर्णा होण, सुनील माळी, कुंदाबाई खंडीजोड, तसेच माजी सरपंच मतीन शेख, विलास चव्हाण, रवींद्र खरात, अभिजित झगडे, राजेंद्र होण, गणेश खरात, युनुस शेख, दगुभाई शेख, सुनील होण, सागर होण, सुधाकर होण, युनुस सय्यद, मधुकर खरात, दगू होण, बाळासाहेब खंडीजोड, मनोज होण, सय्यद नूर शेख, नूर मोहम्मद शेख, हसन शेख, रावसाहेब होण, अदनान सय्यद, युसुफ सय्यद, अनवर शेख, किरण होण, संतोष होण, निलेश होण, राजाभाऊ होण, संजय होण, पुंजाभाऊ होण, संजय गुजर, नबाजी नन्नवरे, सुनील होण, करुणा चव्हाण, मधुकर होण, तुळशीदास होण आदी उपस्थित होते.
सर्वात प्रथम माझी चांदेकसारे ग्रामपंचायत उपसरपंचपदी निवड झाली आणि मला काम करायची जी संधी दिली आणि आमदार आशुतोष दादा काळे व चैतालीताई काळे व माजी आमदार अशोकदादा काळे यांचे मी आभार मानतो की मला यांनी या पदास लायबल समजलं, मला पद दिलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि इथून पुढे येणाऱ्या काळात चांदेकसारे गावाचे <clears throat> sarpanch आमचे किरण भाऊ होऊन त्यांच्या साथीनं आमचे सर्व सदस्य, पूर्ण टीम, जे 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 काही समस्या बाकी राहिलेल्या आहे, याच्या आधी चांदेकसारे गावात जवळपास आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली भरपूर कामं झाले. पेव्हिंग ब्लॉक झाले, रस्ते झाले, छोटे छोटे रोड, पेव्हिंग ब्लॉकसाठी निधी आमदार आशुतोष दादा काळेंनी आतापर्यंत ह्या गावासाठी दिलेला आहे. आणि अजून पण जे काही कामं बाकी आहे ते कामं आम्ही 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. जे काही वाड्यावस्त्याचे काही रस्ते बाकी आहे, छोटे छोटे रस्ते आहे, त्याच्यानंतर काही अजून जे काही समस्या येतील, सगळ्यात मोठे गाव आम्हाला संपूर्णपणे गाव स्वच्छ ठेवायचं आहे. गावात स्वच्छता कशी राहील याच्यावर आम्ही जास्त भार देणार आहोत. आणि आमचे मार्गदर्शक आमचे सरपंच आहेत, सरपंचांच्या साथीनं आम्हाला जे काही नवीन योजना सरकारच्या येतील आम्ही त्या 100% योजना आपल्या गावासाठी राबवू आणि अजून काही प्रस्ताव, नवीन नवीन प्रस्ताव देऊन वरती वर प्रस्ताव पाठवून अजून ज्या काही योजना आणता येतील गावासाठी त्याचा आम्ही 100% प्रयत्न करू.
आज उपसरपंच पदाची निवडणूक असल्याने एकमताने बबलूभाई वसीम शेख यांची एकमताने बिनविरोध निवड झाली आणि मी त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. मागील 2 वर्षामध्ये जवळजवळ आमदार साहेबांच्या, आशुतोष दादा आमदार साहेबांच्या मदतीने जवळजवळ 8 कोटीचे काम आपण चांदेकसारेमध्ये केले आणि यापुढे बी राहिलेले जे काही काम आहे वाडी वस्त्यावरले, रस्त्याचे असतील, स्वच्छतेचे असतील, ते आपण पूर्ण करू.